गुरुजन माय बाप ईश्वरा समान, गुरुजन ज्ञानाची विचारांची खाण, गुरुजन झिजती होऊन चंदन, अशा समस्त गुरुजनांना त्रिवार वंदन, अशा समस्त गुरुजनांना त्रिवार वंदन. सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु शिक्षक आपल्या जीवनात ज्ञानाचा अनमोल प्रकाश घेऊन येतात. ज्या शिक्षकांनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या शिक्षकांप्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन होय. आईवडील पंख देतात आणि त्या पंखांमध्ये भरारी देण्याचे बळ शिक्षक देतात. शिक्षक आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. शिक्षक आपल्यासाठी प्रेरक, मार्गदर्शक बनतात. शिक्षक आपले जीवन घडवतात. शिक्षकांचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान असते. शेवटी मी एवढेच म्हणेन की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जय हिंद, जय भारत.